महानगर में दिनांक इक्कीस मार्च को अनुसूचित जाति मोर्चा द्वारा स्थानीय श्रमिक पत्रकार भवन में एक पत्रकार परिषद का आयोजन करते अपने विचार प्रकट किए। पत्र परिषद में अनुसूचित जाति मोर्चा के प्रदेश महासचिव तथा लोकसभा प्रभारी प्रमोद खंडारे, संघ जिलाध्यक्ष इंजीनियर मनोज लेवटे, श्रीराम नेहर, पूर्व महापौर संजय नरवणे, रमेश अंभोरे आदि प्रमुख रूप से उपस्थित थे। प्रस्तुत है क्षणचित्र।
माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक साम भावना आहे
मी प्रमोद किसनराव खंडारे, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश चिटणीस आहे आणि अमरावती लोकसभा एस सी मोर्चाचा प्रभारी म्हणून.
ती एक समोर आली पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही सगळं आयोजन केलं आहे.
आज अमरावती लोकसभा ही अनुसूचित जाती वर्गाकरिता राखीव आहे आणि अबकी बार चारसो पार, एक बार फिर मोदी सरकार हा जो नारा मोदी साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये आणि जो जनकल्याणच्या योजनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, महिलांच्या उत्थानाच्यासाठी विकासाच्या जे कार्य आहे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
एस सीलाच आमचा विषय तो आहे की अनुसूचित जाती राखीव असल्यामुळे एस सीलाच मिळाला पाहिजे. एस सीला.
आणि या त्या कार्य जनकल्याणाच्या कार्याच्या भरोशावरच भारतीय जनता पार्टीचं चारशेचं मिशन हे पूर्णपणे पार करण्या करण्याची जबाबदारी एक संपूर्ण भारतामध्ये असताना अमरावती त्यामध्ये एक मोठा सह आहे एक लोकसभा. आणि या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा कमळ हा मोठा मोठा मताधिक्याने कसा निवडून जाईल यासाठी आम्ही संपूर्ण अमरावती शहर, जिल्हा, ग्रामीणचे आमचे राज्याचे पदाधिकारी आदरणीय श्रीरामजी नेहर साहेब, त्याचबरोबर माझे मित्र या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर मनोज भाऊजी लेवटे, माझे दुसरे सहकारी मित्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रमेशजी अंबोरे या आणि आमची सर्व जी मंडळी आहे या मंडळीच्या माध्यमातून संपूर्ण अमरावती जिल्ह्या जिल्ह्याच्या नागरिकांपर्यंत, विशेष करून अनुसूचित जातीच्या नागरिकांपर्यंत ज्या पद्धतीने मोदीजींचं कार्य आहे ते वस्ती संपर्क अभियानाच्या माध्यमातून, लोकवस्ती संपर्क च्या माध्यमातून असो किंवा लोक कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून, आणि जेव्हा प्रत्यक्षात आम्ही जेव्हा पाहिलं त्या लोकांपर्यंत वस्ती संपर्काच्या माध्यमातून लाभार्थ्यांपर्यंत गेलो तर त्यांना खरोखरच आश्चर्य झालं की हे जे जीवन जे आहे त्यांच्या घरात पहिल्यांदा धूर यायच्या, चुलीवर स्वयंपाक करायच्या माय माऊली, परंतु उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून त्यांचा तो जो त्यांचा जो ज्याला म्हणतात की अत्यंत वाईट काळ तो दूर होऊन त्यांच्या जीवनात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. त्याचप्रमाणे लोक आवास योजना प्रत्येकाच्या घरी, लोक निर्माणची योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं अनुसूचित जातीच्या वर्गाकरिता राबवल्या जाते आहे जात आहे. या अशा लोककल्याणकारी योजना सामाजिक न्यायाच्या भूमिकेत असून मोदी साहेबांच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र शासनाने जे योजना केल्या आहेत त्या योजना अत्यंत प्रभावशाली ठरून अनुसूचित जाती वर्गाच्या जीवनात विकासाचा प्रभाव आणि विकास जीवन परिवर्तनासाठी त्यांच्यासाठी मोदी साहेबांचं कार्य आहे आणि त्याच कार्याच्या भरोश्यावर या अमरावती जिल्ह्यामधून कमळ याच चिन्हावर निवडून देऊन आम आमचा सहभाग त्याच्यामध्ये राहील.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.